आज लोकशाही बळकट करण्यासाठी मी मतदान केलेलं आहे. मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपणही लोकशाही बळकट करण्यासाठी निर्भीडपणे मतदान करावं, असं आवाहन मी करतो.
उमेदवार सुभाष साबणे साहेब आपल्याला जोडले गेले. सर, काय सांगाल की प्रत्येक मतदारांना काय आवाहन करण्यात येतं?
<clears throat> लोकशाहीच्या राज्याचा उत्सव आज सुरू आहे. माझी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना नम्र विनंती आहे की आपण घटनेनं आपल्याला अधिकार दिलेला आहे मतदानाचा. सर्वांनी आज बाहेर निघून मतदान केंद्रावरती जाऊन आपण मोठ्या संख्येनं मतदानामध्ये सहभागी व्हावं आणि मतदान करावं अशी विनंती ह्या ठिकाणी करतो. पुनश्च एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो, थांबतो.
देगलूर शहरामध्ये आपण पाहू शकता की सुभाष साबणे साहेब आज पाहू शकता की आपण गाडीमध्ये सुद्धा जेवण करत आहे आणि पाहू शकता की त्यांनी आज देगलूर शहरातील प्रत्येक नागरिकांना, जनतेने मतदान आवाहन करण्यात येत आहे की जास्तीत जास्त घरातून बाहेर पडा व मतदान करा, असं त्यांचं सांगणं येत आहे. पांडलवार अशोक, भोई समाजाचे तालुका अध्यक्ष आणि आज पाहू शकता की मतदारांना ते काय आवाहन करत आहे. काय सांगाल सर देगलूर शहरात?
देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की आपण घराच्या बाहेर जाऊन मतदान हक्क बजावला पाहिजे. हे आपलं कर्तव्य आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या देगलूर बिलोलीच्या सर्व नागरिकांनी आपलं मत टाकण्यासाठी, मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर जाऊन आपला हक्क बजावा ही नम्र विनंती.
अशोक कांबळे आपल्यासोबत जोडले गेले आहेत आणि आज मतदारांना ते आपल्या आव्हान करीत आहे. काय सांगाल सर की देगलूरच्या मतदारांना?
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये प्रत्येकाला, झोपडीत राहणाऱ्याला सुद्धा एक मताचा अधिकार दिला आणि या देशाचे सर्व श्रीमंत असलेले अंबानीला सुद्धा एका मताचा अधिकार दिला. त्यामुळे माझं सर्व आणि माझ्या सर्व वार्डातील सर्व प्रमुख लोकांकडून एक आवाहन आहे की बाबा सर्वांनी घराबाहेर पडावं आणि जास्तीत जास्त मतदान करावं. ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना नम्र आवाहन करत आहे.
देगलूर शहरामध्ये आपण पाहू शकता की प्रत्येक आज मतदान केंद्रावर आपलं प्रक्षेपण करीत दाखवत आहोत की आणि अनेक मतदारांनी घराबाहेर पडावे व घरातून आपले कामधंदे सोडून आज मतदानाचा हक बजावे, मतदान करावे असं सांगण्यात येत आहे. देगलूर शहरामध्ये सय्यद समी, Meri Awaz News 24 live, Deglur. सीधी करून घे.
यायला मोटरला ಹೋಗಿ.
शहर के हर एक पोलिंग बूथ पे आज मतदाताओं ने अपना मतदान डालना शुरू कर दिया है. हर एक जगह से हम देगलूर शहर के हर एक क्षेत्र से आपको बता रहे हैं. यहाँ पर देगलूर शहर के हर बूथ से जैसा कि देख सकते हैं, मेरे साथ वोटर किए हुए रशीद मामू और जैसे कि कुरैशी, इलियास कादरी, इन्होंने अपना वोट का अपना मतदान हक बजाया है. क्या कहेंगे?
अल्हम्दुलिल्लाह, मैं आज अपना वोट डाल चुका हूँ. तमाम लोगों से अदबन गुजारिश है कि आप अपने वोट का इस्तेमाल कीजिए, आप वोट कीजिए आकर.
अल्हम्दुलिल्लाह, मेरी ये गुजारिश है पूरे देगलूर वासियों से, नांदेड़ जिले के वासियों से, अपना कीमती वोट देकर अपना हक पूरा निभाइए और जो जो बच्चे हैं उन्हें बाहर आके वोट कीजिए. किसको
हमारा मतदान हो चुका है. आप सबसे गुजारिश है कि आप सब भी मतदान कीजिए.
जैसा कि देख सकते हैं कि हर एक क्षेत्र में हम आपको टेलीकास्ट करके बता रहे हैं कि यहाँ पर अपना वोट डाल दीजिए और।